मदत द्यावी. ही जी मागणी आहे यासाठी मी सरकारला आवाहन करतो की त्यांनी तात्काळ मंगेश दादा यांच्या उपोषणाची दखल घेऊन या ठिकाणी उपोषणकर्त्याची जी तब्येत खालावत चाललेली आहे याचा विचार करून तात्काळ या ठिकाणी तातडीने मंत्रिमंडळाची बैठक बसवावी, मंत्रिमंडळाची बैठक बोलवावी आणि मंत्रिमंडळाच्या बैठक बोलवून या बैठकीमध्ये हा प्रश्न निकाली काढावा आणि तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून या ठिकाणी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचं काम पंजाब सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने करावं अशी देखील मी विनंती या ठिकाणी करतो. आता या ज्या मागण्या मी या ठिकाणी सर्वांना वाचून दाखवल्या, सर्व शेतकरी बांधवांना वाचून दाखवल्या, मला सांगा या सर्व मागण्यांपैकी एकही मागणी अशी नाही का की या ठिकाणच्या स्थानिक प्रशासनाची ती अखत्यारीत येते? या ठिकाणी 7 दिवसापासून तहसीलदार साहेब, SDM साहेब, कलेक्टर साहेब, आपण सर्व मागच्या 7 दिवसापासून या ठिकाणी जे सोंग घेतलेलं आहे की तुम्हाला कोणत्याही कुंभप्रमाणे ऐकू येत नाही, तुम्ही या ठिकाणी 7 दिवसात येऊन सांगायला पाहिजे होतं की मंगेश दादा तुमच्या 18 मागण्यापैकी आम्ही 5 मागण्या पूर्ण केल्या ज्या आमच्या अखत्यारीत आहे, बाकी मागण्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो. असं तरी आश्वासन या ठिकाणी या प्रशासनाने दिलंय का? नाही. यांना अंग सोडायचंय, हात काढायचे, जबाबदारी झटकायची, म्हणून या ठिकाणी स्थानिक प्रशासन फक्त या मागण्या आमच्या अखत्यारीत येत नाही असं बोलतोय. यापैकी 50% पेक्षा जास्त मागण्या तहसीलदार साहेब आपल्या अखत्यारीत आहे, म्हणून आपल्याला विनंती आहे की या 18 मागण्यापैकी तुमच्या अखत्यारीत असलेल्या मागण्या तात्काळ मंजूर करा आणि उर्वरित मागण्यासाठी माननीय सरकारकडे, प्रशासनाकडे, मुख्यमंत्री महोदयाकडे आपला पाठपुरावा तात्काळ सुरू करा. मागच्या आठवडाभरापासून या ठिकाणचं स्थानिक प्रशासन जे माननीय मुख्यमंत्री महोदय यांना संपर्क करून विनंती करते की या ठिकाणी मंगेशदादा साबळे यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांच्या नाकातून रक्तस्राव सुरू झालेला आहे, प्रचंड प्रमाणावर त्यांच्या पोटामध्ये वेदना होत आहे, त्यांनी या ठिकाणी उपचार घेण्यास देखील नकार दिलेला आहे. दररोज या ठिकाणी ते मरण यातना सोसत आहे माझ्या शेतकरी भावांसाठी. परंतु सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपल्याला सर्व नौटंकी करण्यासाठी वेळ आहे, सर्व गोष्टीसाठी वेळ आहे, तुम्हाला पक्षाच्या बांधणीसाठी वेळ आहे, परंतु या ठिकाणी एक जो शेतकरी पुत्र या ठिकाणी बसलेला आहे, जो शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि मागण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण करतोय, या शेतकऱ्याला आपल्याला व्हीसीवर बोलण्यासाठी, आपल्यावर फोनवर बोलण्यासाठी, आपली जी काही बाजू आहे शेतकरी.